नमस्कार, मी आहे माधुरी. Madhuri helthi food चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी आली आहे पुन्हा एकदा आमच्या गावी आणि गावामध्ये आता पाऊस पडत आहे, पाऊस सुरू झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते की किती छान असा निसर्ग झालेला आहे गावचा. तर आपण बघूयात आता. हे बघा, या आमच्या म्हशी आहेत, एवढ्या साऱ्या म्हशी आहेत. तिथे गोठा आहे, मी दाखवेल तुम्हाला. आता मी चालली आहे शेतात आणि पाऊस सुरू झालेला आहे, मस्त वातावरण झालं आहे. म्हटलं तुम्हाला शेअर करावं की किती छान दिसतंय. मी मागे तुम्हाला म्हटलं होतं ना की आता पावसाळा आला की खूप हिरवगार होतं, तर ह्या निसर्गामध्ये फिरायला खूप छान वाटतं. हे बघा, आता मी शेतात आली आहे. खूप छान झालं आहे, मस्त एकदम. हे पुढं चालले आहेत, मानस पण आहे, शिवांश आहे, हे आहेत. हे बघा किती छान हिरवगार दिसतंय सगळीकडे, खूप छान वाटतं गावी यायला. हे बघा, आणि आता पाऊस गेला आहे, बारीक बारीक पडतोय. मी साडी घातली आहे ना, तर इथे बारीक चिखल आहे थोडा थोडा, तर साडी थोडंसं भरती आहे खाली, तर थोडं हळूहळू चालते मी. चल मानस लवकर चला, मानसची मज्जा असते गावी आलं की. चला. हे बघा मानस कसा चाललाय, छत्री घेतली हातात आणि मस्त छत्रीचा सपोर्ट घेऊन, छत्री घेऊन हातात तो असा चाललेला आहे. मी हळू चालते. हे बघा इकडे असा बांध आहे ना, त्याच्यामधून आम्ही चालतोय आता. हवा मस्त सुटली आहे, पाऊस झाला आता मस्तच भारीच एकदम. हे बघा हा डोंगर आहे, किती छान हिरवागार झालाय आणि तिथं धुकं पण आहे आणि पाऊस पण पडतोय, त्यामुळे काळा दिसतो एकदम तिकडे डोंगर. आणि आभाळ पूर्ण भरलं आहे, तिथे जोरात पाऊस होणार आता. इथे तर गेलाय पाऊस आता सध्या. हे बघा श-, सगळी शेती हिरवीगार झालेली आहे. हे बघा इथं भाताचं हे, हे बघा हे भाताचं शेत आहे. आता हे एक फूट असं वाढलं की त्याच्या भाताचं शेती करणार आहेत इकडे बाजूला लावून. हे असे छोटे छोटे आहेत बारीक, आता ते थोडे मोठे झाले एक फूटपर्यंत की ते काढणार आणि त्याचं भात लावणार, भात पेरणी करणार याची. हे बघा इथे बैल आहेत बाजूला, हे लोक तिकडे गेलेत. इथे पुढे गाई बसल्या शांतपैकी झाडाच्या सावलीला, थंड हवा सुटली आहे.
पाऊस पुन्हा पुन्हा बारीक बारीक येतोय, परत जातोय हवेनी. किती मस्त दिसतंय. बापरे, डोंगर काहीच दिसत नाहीये, एवढं धुकं आहे इथे. मानस काय पाहिजे, छत्री हवी आहे मानसला.
मी पकडतो, तू
पाऊस सुरू झालेला आहे, खूप छान वाटतंय. हे बघा पाऊस आलाय, आता आम्ही छत्रीत आहोत. आम्ही छत्री घेतली आहे. <laughs> मानस भिजतोय. आणि मानस, हाय मानस. <laughs> अरे बापरे, किती छान मी भिजतीये. मानस म्हणतो साडी भिजली. हे बघा, आई ग, भिजलं सगळं. हो, केस भिजले, आता भिजायचंच आहे तुला. डोंगर गायब झाला. हे बघा, डोंगर काहीच दिसत नाहीये, किती छान आहे. वाव. <laughs> हे डोंगर काहीच दिसत नाहीये आपल्याला. हे बघ, <laughs> पुसट झाला डोंगर. काय निसर्गाची किमया आहे, मस्त एकदम. हे बघा, पुसट झाला डोंगर, अर्धाच दिसतोय, बाकी काही दिसतच नाहीये. वाव. <laughs> मज्जा मज्जा चालली आहे. हिरवगार आहे सगळीकडे, हिरवा हिरवाच रंग आहे. मानस काय चाललंय? मानस मानस काय करतोय?
हे भिजू नको, चली चली भिजू नको.
हे बघा, हे काका आता आऊत घेऊन चाललेले आहेत बैलांना. भिजतायत ते पावसात आणि तरी चाललेत. हे बघा, पुढे पुढे गेलेत. माझा मोबाईल भिजायचा. पाऊस जोरात येतोय. इथं आम्ही चाफ्याचं झाड आहे, हे बघा, खाली फुलं पडली छान. आणि आम्ही इथे थांबलेलो आहोत. इथं बैल एक, इथे एक बैल आहे, झाडाखाली थांबला आहे. आम्ही छत्री घेतली आणि छत्री खाली आम्ही चालत आहोत. इथे गौऱ्या अशा झाकून ठेवलेल्या आहेत. हे बघा, हे काका कसे शेती करतायत पावसात. आता मानसला जायचे फिरायला. मानसला पण आम्ही नेणार नाहीये, आम्ही आता घरी चाललोय पुण्याला परत. हो का?
पळाला त्या गावानी.
हे बघा, इथं हा गोठा आहे, काम चालू आहे गोठ्याचं. आम्ही आता पाऊस आहे म्हणून आत आलोय. गोठ्याचं इथं काम चालू आहे, अजून झालेलं नाहीये. इथं सगळं शेण, हा खड्डा केलाय आणि शेण टाकतात.
खत करण्यासाठी
हां, आणि थोड्या दिवसांनी ते शेण त्याचं कुजलं की त्याचं शेणखत होतं आणि ते शेतासाठी का?
शेतात टाक.
अच्छा, शेतासाठी त्याचा वापर करतात. हे बघा, पाऊस आहे आम्ही म्हणून इथं थांबलो आहोत. झाडं किती मोठी मोठी आहेत मस्त. गोठ्याची रचना बघा इथे, म्हणजे ह्या जनावरांना इथं खत टाकणार खायला, जे जे हां खायला तेच. मला जास्त गावाची माहीत नाही ना, माहिती नाही आहे, त्यामुळे एवढं माहीत नाही आहे की काय कसं. हे बघा मुलं इथं पाणी आहे थोडंसं साठलंय, खेळतायत. मानस हाय कर, मानस आमचा मानस हाय नाही करणार आहे, तो रुसला आहे, त्याला जायचंय फिरायला. चला तर मग आता मी व्हिडिओ संपवते, कारण आता आम्ही चाललोय पुण्याला आणि हा गोठ्या पूर्ण झाला की मी तुम्हाला पुन्हा व्हिडिओ दाखवेल. माणूस म्हणतो नाही जायचंय. तर हा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला हा नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.